दरियापूरमधील खल्लार येथे एका उमेदवाराच्या प्रचारासाठी गेलेल्या भाजपच्या स्टार प्रचारक व अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांच्या सभेदरम्यान मोठा राडा झाला सभा सुरू असतानाच नवनीत राणा यांच्यावर खुर्च्या फेकण्यात आल्या नवनीत राणा यांच्यावर खुर्च्या फेकून हल्ला करण्यात आला मात्र सुदैवाने नवनीत राणा थोडक्यात बचावल्या स्टेजवर जेव्हा मी उभी होती तर तिथून गाण्याडे इशारे करत होते आणि मी खूप शांतीतेने माझं भाषण निपटवण्याचा मी प्रयत्न करत होती तिथून मला हुटिंग करत होते आणि जेव्हा मी खाली आली भाषण संपवलं तरी मी काही रिॲक्ट न नव्हता केला पण माझे कार्यकर्त्यांना पाहून मला पाहून जोरात जोरात अल्लाहो अकबर अल्लाहो अकबर करायला लागले आणि मग मारायला जेव्हा म्या माय लोकांनी आजोबानी सगळ्यांनी सांगितलं देशमुखांनी की बाई तुम्ही भाभीला काहीच म्हणू नका ताईला काहीच बोलू नका थोडा घाण शब्द यूज करू नका तुम्ही मारून टाकणार म्हणून आले काहीच बोलू नका त्यांचं भाषण संपला की आम्ही जाणार आहे आणि त्यांनी एवढंच म्हटलं फक्त की आम्ही जाणार आहे त्यांनी उचलला खुर्च्या आणि फेकणं आणि मारणं सुरू केलं मग मायासमोर आले स्वतः आमचे पत्रकार बंधू तिथेच होते गावाचेच तिथे होते ते वाचवण्याचा प्रयत्न करत होते पण त्यांची राग माझ्यावर होता मला पाहून चिव्या गाड करणं तुला मारून टाकू तुला गाडून टाकू आणि खुर्च्या माझ्यावर फेकणं माझे कॉन्स्टेबलला लागणं यांचे डोळ्याचं पूर्ण हे फाटलं दुसऱ्या व्यक्तीला जर मी आज तिथे नसती मला तर मारलंच माझ्यावर खुर्च्या फेकलंच ते स्पष्ट व्हिडिओमध्ये दिसत आहे आणि ते स्वतः त्या गावाचे पत्रकार मला वाचवणारे आणि माझे सहा अंगरक्षक होते माझ्यासोबत आणि तीन चार माझे पिये त्यांनी पूर्ण असं घेरला आणि मला शिवीगाड करून माझ्यावर थुकले तर ते माझे जे माझे जे हे आहे जर तुम्ही हे पाहलं तर हे पूर्ण चित्र जर तुम्ही पाहलं हे माझंवर थुकलं माय जातीवर शिवी केली अला हो अकबर मला देखेंगे तर हो क्या कर सकते हे करके आणि यांच्यावर थुकले यांनी असं मला वाचवलं म्हणून त्यांचे कपड्यावर ते पडलं आणि आता आम्ही गुन्हा दाखल केलाय या प्रकरणात हल्लेखोरांवर खल्लार पोलीस स्टेशन मध्ये गुन्हा दाखल करण्यात आला काय काय लिहिलं काय लिहिलं जेवढे दिसत आहे ना ते सगळे मला अल्लाहू अकबर कर म्हणून टॉन्टिंग करून राहिले मला घाणे शिव्या देऊन राहिले माझ पीएस हे काय पाहून ते माझं राहिले आणि त्यांनी मला वाचवलं तीन तीन चार चार खुर्च्या तीन तीन चार चार खुर्च्याच्या ढेग होता ते तीन तीन चार चार खुर्च्या मला फुकून मारल्या मग या सगळ्यांनी वाचवलं आणि एकदा ब्लेड मारला मला शिव्या दिल्या अमरावती धामगाव रेलवे विधानसभा मतदार संघा वंचित बहुजन आघाड़ी लोकप्रिय उमेदवार डॉ निलेश भा विश्वकर्मा सिलेंडर या चिन्ह समोरल बटन दाबन प्रचंड बहुमता ने विजय करा निवक दिनांक 20 नोवेम्बर 2024 सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत एक नवा विचार महासमृद्धी मराठी न्यूज